मनोज जरांगे पाटलांनी आता चलो दिल्लीचा नारा दिलाय आणि यावरून हाकेंनी जरांगेंना टोला हाणला. जरांगेंनी भारताच्या बाहेर जावं, अमेरिका, अरब इमिरातीत जावं असा खोचक टोला जो आहे तो हाकेंनी हाणलाय.
त्या राजानं अटकपासून कटकपर्यंत, अफगाणिस्तानपर्यंत झेंडे झेंडे ठोकले, दिल्लीपर्यंत झेंडा तेजस्वी भगवा फडकतो. कुठं कुठं आपल्या राजाचे पवित्र पाय लागले, पवित्र भूमी झाली, त्या भूमीला आपण नतमस्तक झालो पाहिजे राव. म्हणून एक दिवस आपल्या भावंडासाठी, आपल्या मराठा समाजासाठी आपण सगळे एकत्र भेटायचं दिल्लीला. एक मोठं अधिवेशन आम्ही घेतो, मोठं अधिवेशन दिल्लीला घेतो.
जरांगे पाटलांनी दिल्लीला नाही, जरांगे पाटलांना अमेरिकेला जावं, नाहीतर अरब अमिरातीला जावं. कारण जरांगे पाटील तुम्ही दिल्लीला कधी गेला नव्हता, इतिहासात जायला भाग पडू नका. नर्मदा नदीच्या तीराच्या पलीकडं मराठी साम्राज्य कोण घेऊन गेलं हे आता नव्यानं महाराष्ट्राला सांगायची गरज नाही. तुम्ही खरं तर भारताच्या बाहेर जायला हवं, पण तुम्ही बसला मागासवर्गीयांच्या अनाथ माती कालवत, मागासवर्गीयांच्या ताटात उदक सोडत बसला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.